नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण दह्यापासून श्रीखंड बनवणार आहोत. पहिला दही आपण अशा जाळीमध्ये एक कपडा घालून, पातळ मलमलचा कपडा घालून यामध्ये आपण हे दही गाळायला घेणार आहोत. हे असं दही या कपड्यात टाकायचं आणि खाली जाळी आणि टोप ठेवायचं आहे. हे अमूलचं दही आहे, 2 लिटर दही आहे, पण हे खूप छान घरच्या घरी 100 रुपयात खूप सारं श्रीखंड आपल्याला मिळतं. दोन्ही दह्याच्या पिशव्या मी फोडून कपड्यात टाकले आहे फडक्यात. आता आपण याला असं बांधणार आहोत. अशी याची छान अशी घट्ट अशी पोटली बांधायची आपल्याला आणि याच्यावर आपल्याला आता काहीतरी वजन ठेवून आपण आता ही रात्रभर बाहेर ठेवणार आहोत. हे असं दाबलं गेलं की इथून सगळं दह्यातलं पाणी निघतं. त्याच्यावर काहीतरी आपण आता वजन ठेवणार आहोत आणि रात्रभर बाहेर ठेवणार आहोत किंवा फ्रीजमध्ये ठेवलं रात्रभर तरी चालतं, म्हणजे दही आंबट होत नाही. बघा, 2-3 तास झाले ठेवून, त्यात हे एवढं पाणी निघालंय. हे पाणी फेकून द्यायचं आणि हे आता ह्याला पुन्हा मी आता हे रात्रभर असं गुंडाळून जाळीवरच ठेवणार आहे, रात्रभर ठेवणार आहे. जेवढं ठेवणार तेवढं ह्याच्यातनं असं पाणी निघणार. आपल्याला रात्रभर असं ठेवायचं आहे. आता पूर्ण एक रात्र आपण हा दही बांधून ठेवलेलं आता आपण पूर्ण एक रात्र हा बाहेर काढणार आहे. एक रात्रानंतर 2 लिटर दह्याचं होतं. 2 लिटर दह्याचा हा आपल्याला चक्का मिळाला आहे. हा जवळपास 400 ग्रॅम इतका आहे. आता आपण ह्याला पुरण यंत्राच्या गाळणीत घालून याला बारीक करून घेणार आहोत. खूप छान असा चक्का आपल्याला घरच्या घरी मिळाला आहे. आता यामध्ये आपण ही 400 ग्रॅमला 350 ग्रॅम साखर टाकणार आहोत. हे आपण असं छान शेवटपर्यंत अगदी छानपैकी याला या गाळणीतून काढलं आहे चक्क्याला आणि मग हे परत असं काढून घ्यायचं.
आता हे आपण यामध्ये 350 ग्रॅम साखर टाकणार आहे. पूर्ण मी वजन करून घेतली होती. आणि यामध्ये आपण केशर, मी आधीपासून केशर करून ठेवलेलं होतं दुधामध्ये घालून, ते पण यामध्ये मी घालणार आहे आणि एकजीव करणार आहे छानपैकी. याला यात साखर घालून एकजीव केलं आहे. आपल्याला Kesar, Badam आणि पिस्ता असं आपल्याला श्रीखंड करायचं आहे. तर त्यामध्ये आता मी Badam आणि पिस्त्याचे काप आपल्या आवडीप्रमाणे घालायचे. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही घालू शकता. आणि हे मी आता थोडा रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण ह्याची अजून साखर विरघळली नाही यामध्ये. हे बघा, मला हलवायला पण हे घट्ट होते. इतकं छान घरच्या घरी हे चक्का होतो आपला तयार आणि चक्क्यापासून श्रीखंड खूप छान घरच्या घरी होतं. आता मी याला असंच हलवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, आपण उद्या बघूया. आता आपली या श्रीखंडामधली साखर बघा पूर्ण विरघळली आहे आणि हा बघा श्रीखंड एवढं घट्ट झालेला आहे. म्हणून घरच्या घरी केलेला खूप छान घट्ट होतो श्रीखंड. आपला खूप छान असा घरच्या घरी श्रीखंड तयार झालेला आहे. वरतून ड्रायफ्रूट टाकून ह्याला सजवूया आपण आणि सर्व करूया. खूप छान असा घरच्या घरी अगदी घट्ट असा झालेला आहे हा श्रीखंड. मी तुम्हाला स्पूनने उचलून दाखवते. हा बघा, खूप घट्ट असा हा श्रीखंड तयार झाला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.